राजमाता जिजामाता तलाव नेरळ ग्रामपंचायतचे ब्रँड बनल्याने या ठिकाणी तलावातील गाळ काढण्याचे काम आणि तलावाचे सुशोभीकरण आदी कामे करण्याची परवानगी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून घेण्यात आली. प्रतिष्ठानचे माध्यमातून नेरळ ग्रामपंचायतमधील तलावाचे सुशोभीकरण, त्यात बसण्यासाठी आकर्षक बैठक व्यवस्था आणि आजूबाजूला लोखंडी रेलिंग बसवण्यात आले. त्यामुळे तलावाच्या आकर्षणात भर पडलेली असताना अशा राजमाता जिजामाता तलावाचे आकर्षण असलेला कारंजा गेली काही दिवस दिसेनासा झाला आहे. त्या तलावातील पाणी खाली करून कारंजा काढण्यात आला असल्याचे दिसून येत आहे. कारंजा काढून टाकण्याबाबत नेरळ ग्रामपंचायतमध्ये कोणताही ठराव घेण्यात आलेला नाही असे दिसून आले आहे. त्यामुळे राजमाता जिजामाता तलावातील कारंजा गेला कुठे, चोरी झाला आहे काय, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे या कारंजाबाबत नेरळ ग्रामपंचायत चोरीचा गुन्हा दाखल करणार का, असा प्रश्न देखील उपस्थित झाला. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.